नमस्कार मित्रांनो, 13 सप्टेंबरच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सुरुवातीला जानकी फार इमोशनल झाली असते. ती ऋषिकेशला म्हणत असते की हा जरी खेळ असला तरी मला तुम्ही माझ्यापासून दूर जाता असं वाटतंय. मात्र ऋषिकेश तिला धीर देत म्हणतो की हे सगळं खोटं आहे, एकदम ऐश्वर्यासारखं, आणि मी तुझ्यापासून कुठेही दूर जाणार नाही. पुढच्या सीनमध्ये मात्र जानकी डोक्याला हात लावून विचार करत बसली असते. त्यावेळेस ऐश्वर्या तिथे येऊन तिला म्हणते, आता सध्या तू डोक्याला हात लावलास, मात्र इथून पुढे मी तुला इतकं रडवणार आहे की तू डोळ्यातलं पाणी पुसता पुसता तुझे हात पण थकतील. मात्र जानकी पण तिला चॅलेंज करते की फक्त माझ्या आई भेटेपर्यंत, एकदा आई माझी माझ्या ताब्यात आली की बघ तुझे मी कसे हाल करते आणि तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणते. मात्र ऐश्वर्या तिला इथे आठवण करून देते की तू आपली डील विसरती वाटतं, तुझी आई तुझ्या ताब्यात आल्यानंतर तुझा नवरा ऋषिकेश हा माझा होणार आहे, आणि हो हे बघ मी कार्ड पण छापलेत, असं म्हणत ती लग्नाचं कार्ड तिला दाखवते आणि पहिले लग्नाचं कार्ड तिला देते आणि तिला म्हणते तुझ्या नवऱ्याच्या लग्नात यायचं हं. पुढे मात्र ऐश्वर्या ते डिवोर्सचे पेपर त्या मास्कधारी माणसाला देते आणि त्याला म्हणते तुम्ही पण आमच्या लग्नाला यायचं. मात्र तो मास्कधारी माणूस चिडतो आणि म्हणतो मी कुणाचे लग्न लावत नाही, डायरेक्ट श्राद्धच घालतो, आणि मी तुझ्याशी थोडं गोड काय बोललो, तू पार मला आमंत्रण द्यायला लागलीस, तू तुझं बघ म्हणतो माझं काम झालं, असं म्हणत तिथून तो निघून जातो. दुसरीकडे मात्र आपल्याला दिसतं की लता काकू आणि माया फार वैतागल्या असतात. माया त्या लता काकू म्हणत असते की आता मी पण कंटाळले, हे रोज रोजचं मरणं मला फार असह्य झालंय, एकदा इथून पटकन बाहेर पडू, आपण काहीतरी प्लॅन करू. मग लता काकू म्हणतात की माझ्याकडे सॉलिड प्लॅन आहे, हा माणूस आपला काही इजा करत नाहीये, आपला काही धमकवत पण नाहीये, आपला सगळं व्यवस्थित ठेवतो, याचा अर्थ त्याच्यासाठी आपण फार महत्त्वाचे आहोत आणि जर आपल्याला काही इजा वगैरे झाली तर तो नक्कीच आपल्याला दवाखान्यात घेऊन जाईल. असं म्हणता म्हणता लगेच लता काकू स्वतःचं डोकं भिंतीवर आपटून घ्यायला लागते आणि तिच्या डोक्यात रक्त धार लागते आणि लगेच ती बेशुद्ध पडते. मग माया लगेच त्या बाहेरच्या माणसाला बोलवते आणि त्याला म्हणते लता काकूला डोक्यावर भिंतीवर डोकं आपटून चक्कर येऊन पडल्यात, प्लीज त्यांना दवाखान्यात घेऊन चला. मात्र तो गुंड म्हणतो तूच त्यांना मारला असशील, थांब आता बॉस आल्याशिवाय मी काही करू शकत नाही. आणि तेवढ्यात तो बाहेर जाता जाता तिथे येतात सौमित्र आणि पोलीस. मग इन्स्पेक्टर माणसाला म्हणतात की तू कुठे राहतो, काय राहतो आणि तू आम्हाला तुझं घर दाखव. मग कसं बसं तो माणूस त्यांना घरात आणतो. प्रत्येक रूममध्ये शोधतात सौमित्र आणि इन्स्पेक्टर, मात्र त्यांना कुठेही दोघी सापडत नाही. तेवढ्यात मात्र सौमित्राला त्या खांबावर रक्त दिसतं. मग पोलीसवाले त्या माणसाला विचारतात हे रक्त कसलं आहे, काय आहे. मात्र तो माणूस खोटं बोलतो की माझ्या बोटाला लागलं होतं आणि ते रक्त आहे. आणि ते जातानाच मात्र एका रूममधून काहीतरी पडल्याचा आवाज येतो आणि सौमित्र त्या रूममध्ये जातो आणि आत जायच्या आधीच तो माणूस त्यांना त्यांचा रोड अडवतो आणि म्हणतो मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय आहे, तुम्ही आताची गरज नाही. तो लाईट लावून दाखवतो, दारामागे लपले असतात माया आणि लताको, मात्र त्या दोघी त्यांना दोघांना दिसत नाही. तिथून दोघी बाहेर पडतात आणि लताको आणि माया मात्र याच्या तावडीत पुन्हा अडकतात.
दुसरीकडे मात्र हळदीचा समारंभ चालू असतो घरी. त्यावेळेस सौमित्राला आई म्हणते की मला हे बिलकुल पटत नाही आहे की त्या ऐश्वर्याच्या नावाची हळद तू लावावीस. मग मात्र ऋषिकेश म्हणतो असं कधीच होणार नाही आणि तो खिशातून एक हळद काढतो आणि स्वतः स्वतः चेहऱ्याला लावतो आणि तीच हळद लावून तो जानकीला लावतो. मात्र जानकी एकदम टेन्शनमध्ये आली असते आणि ती म्हणते हे विधी जरी खोटे असतील, हे लग्न जरी खोटं असेल तरी विधी मात्र खरे आहेत ना, आणि मला ते बिलकुल पटत नाही आहे. मात्र ऋषिकेश ही समजूत काढतो आणि तेवढाच जानकीला दिसतो तो मासधारी माणूस. तो खालून दारातून त्यांना बघत असतो आणि त्या दोघांना तो दिसतो. ऋषिकेश असा पाठलाग करतो आणि जानकी खाल्यानंतर मात्र आई तिला म्हणते हळद लागल्यानंतर बाहेर जाणं एकदम अशुभ आहे, तू पटकन जाऊन ऋषिकेशला थांबव. ती मागे पळते, मात्र ऋषिकेश तो मारून पुढे पुढे पळत असतो आणि एका चौकामध्ये मात्र ऋषिकेशला या गाडीचा धक्का लागतो आणि तो बेशुद्ध होऊन पडतो. आणि इथे आजची ही मालिका संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये काहीतरी धमाल नक्की होणार. मात्र उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.